श्रीरामदेव लक्षण लागोनी श्रीराम चरणा, चरण तीर्थ घेऊन लोटांगणा घातले.
भगवान
चंद्र भगवान की जय.
पवनसुत जानकी ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. जय जय वसुधे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती. विषय व्याळी मिठी दिदलिया नुटी ताटी, ती तुझिया कृपा दृष्टी फिरवीस होय. मज हृदय सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. मनोनिदान तेनी गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचनी सहजे शाखा पल्लव संतोषती. तुमच्या सर्वांच्या कृपेच्या जीवावर दोन शब्द रामायण सांगण्याचा प्रयत्न करू. कथा शिष्टाईची चालू आहे. सगळ्यांनी सांगितलं, अजून मी कशाला मागे जाऊ? साम, दाम, दंड, भेद, काय अर्थ, काय बोलायचं? अंगदाला मान मिळाला. कशाचा? शिष्टाई करण्याचा. हे कुणाचे भाग्य नसतंय. भाग्याचे नि भडसे, उद्यमाचे दिसे, समृद्धी जात आपीसे घर रिघे. हे फुकट नाही. पूर्वजन्मीचं पुण्य, आई वडिलाचं पुण्य, वंशाचं पुण्य, स्वतःच पहिल्या जन्मीचं पुण्य, एवढं जर माणसाच्या संग असेल तर माणसाला रामायण ऐकायची, कीर्तन ऐकायची, देवाचं नाव घ्यायची गोडी लागते. आणि याच्यातून जर कोणचंच पुण्य नसल तर मग रामायणाला जाणाऱ्याच्या टीका करायची, रामायण सांगणाऱ्याला नावं ठेवायची, भजन करणाऱ्या माऊलीले काहीतरी नावं ठेवायची, असली विनाशकाली विपरीत बुद्धी सुचती. बघा, संतासी जो निंदी, एवढं सोपं नाही. ऐसी दुर्जनाची बुद्धी. कुणी बी साधू संताला निंदा करीत नाही, असं काम रामाचं, देवाचं काम मिळणं म्हणजे भाग्य आहे.
अंगदाला बरं वाटलं, समाधान वाटलं. अंगदानं लगे असा तिकीट मिळाला मिळालाच का भाडे बुक केले नाही. ते तिकीट मिळाले कशाचं? राजा रावणाकडे जाण्याचं. हे बघा, मान पचवायला सुद्धा काहीतरी कॅटेगरीज लागते. एक पैसा पचवायला काही लोकांना धन सुद्धा पचविता येत नाही, काही लोकांना मान पचविता येत नाही, काही लोकांना बळ पचविता येत नाही. जरा बळ आलं का एखादं ते आता आमच्या इथं सोडा बघा खटाळ्या माणसात बी शिरतोय, लेकरांनी दुसऱ्या देतोय. तसं काही लोकांनी बळ आलं का माताला धुळी जैसा. धुळी म्हणजे कोण महाराज? खटाळ्याच की. हा, बळ आलं की कसे? बरं, बळ किती दिवस राहते? बळ राहत नाही ना. बळ बरं लय 25 ते 50 वर्षापर्यंत बळ राहते.
बस.
50ला संपला.
समाप्त.
पुन्हा असा आकडा खोलला बळ झाला, विषय संपला बळाचा. धन, धन दुपारची धन कुठं कुणाला टिकून राहिले? ते जर व्यवस्थित नम्र होऊन जर धन सांभाळलं तर कसं तरी 2-3 पिढ्याला टिकतंय. आणि ते जर लोकांचं वाटलं करायला वापर केला का, आपल्या डोळ्यात देखत आपली पोरं भीक मागायला लागलेली बघायला मिळते. तर धनाचा प्रकार आहे. धन गर्वाच्या पोटी, सट्टा बापणाने दृष्टी, मातेशी म्हणे इतराच्या गोष्टी कशा, जयासी चढला धनवटू, तो उघड्या डोळ्यांनी होये अंधू, कानी नायके शब्द बोधू. असं होतं. हे झालं धनाचं, हे झालं बळाचं, सत्तेचं. माणसाला पद आला की मद आला. कळलं? ज्याला पद मिळालं त्याला मद आला. माझ्यासारखा मीच आहे, पण तुझं पद शाश्वत नाही.
कोणी
आमच्या साधू संतांचं पद शाश्वत आहे. मरस तरी कोणी माजी महाराज म्हणत नाही.
नाही.
माजी चव्हाण महाराज, माजी चाळक महाराज, माजी बडे महाराज असं कधी म्हणले कोणी? तुम्ही पंतप्रधान व्हा, माजी पंतप्रधान, तुझ्या मागं भूत लागणार, भूतपूर्व. बरोबर आहे? मग त्या पदाचा गर्व करण्यात काय अर्थ आहे का? मानाचा मान कवर आहे जोपर्यंत आहे का तरच लोक मान देते. एकदा हे संपला, घरातले सुद्धा म्हणते म्हातारी म्हणे म्हातारा काय मेलेला तरी बरा. मग पुन्हा काय आहे? मानाचं काय खरं नाही. मान एका ठिकाणी चांगलं आहे, जिथं परमार्थाचा एकदा मिळाला मिळाला. परमार्थातला एकदा मान कपाळावर शिक्का बसला. आमच्या तुकाराम महाराजांचं एक परवाना आहे बघा. आलो म्हणे तुका मी नामाचा धार. शिक्का एक चिरगुट असतो का, एक चिरगुट, एक पांढरा चिरगुट आहे, त्याच्यावर तिरंगा छापा, त्याच्यावर एक चक्र छापा. त्याचा अपमान करता येत नाही. त्याला पंतप्रधान सुद्धा असा सिलट मारावा लागतो. मारावा लागतो नाही? त्याच कापडाला सिलट मारावा लागतोय आणि त्याच्यावर शिक्का बसून काढा, गाडी पुसायला नाही तर भांडे घासायला करा केलं जातो ते कापड. परमार्थाचा शिक्का बसला, लोक पाया पडते. आणि परमार्थाचा शिक्का बसला की लोक शिव्या. मग कोणतं पाहिजे? पाहे पा ध्वजेचे आणि ते चिरकुट आहे, त्याच कापसापासून बनलेलं आहे. हा झेंडा आपण घेऊन चाललो, झेंडा त्याच कापडाचा आहे. आणि आपण जे भांडे घासतो, आपण जे काही बाकीचे कुठे करतो, तो त्याच कापसाचा कापड आहे. फक्त शिक्क्याला महत्व आहे. शिक्का कोणाला आपला चला आता रामायणात शिक्का झाला, अंगदाला, त्याचा मान मिळाला ना. एवढ्या वानर सेनेतून सगळ्याचा विचार झाला आधी. सुग्रीव पाठवाव का, नळ पाठवाव का, नीळ पाठवाव का, कोण पाठवाव? झोपे गेला विचारा तुम्हाला सुद्धा. आणि ज्यामुळे पाठवायचं ठरलेलं, म्हणजे हे म्हातारा हे एका डोळ्यात मरण. म्हातारा कार्यक्रम करत होता तेव्हा, पण आता अजून काही म्हातारे चांगले रामायण सांगते, मग काही म्हातारे तिकडे लोकांच्या पुढ्या बांधले. म्हातारा पण चांगलं द्यावा म्हातारा. ज्यामुळे म्हातारा होता म्हणून पाटील 74 वयात रामायण सांगायला जातात म्हणजे, आणि 75 वयाचे तिकडून इथं रामायण वाचायला येते. आमचे शांबे महाराज तिथून इथे येते. कुठून? शिरूरघाट. बोलणं सोपं आहे हो, बोलणं सोपं आहे. शिरूरघाट इथं कोटरमध्ये यायना येते का? आम्ही सुद्धा कोटरमध्ये जायना, बोलायला फक्त आम्हाला येत आहे. पुरुषांना किती वेळा कोटरमध्ये का कशी सुटी नाही कोणी कुठं नाही, तशीच अवस्था आमची सगळ्याची. मी वगैरे त्याच्यावर घालून म्हणतो आपला पण यांचा त्याग आहे मोठा, त्याला पण येते. हे पात्रूड आमचे गोरख महाराज तिथून येतात ना, पात्रूडच्या पलीकडे महाबळेश्वर. ते त्यागच आहे की. मग हे परमात्मा शिका कधी वाया जाणार नाही का? माझ्याकडे विचारलं जामवंताला, जाता का? ते म्हणजे गेला असतो, पण सुग्रीवाला लावायचं ठरलं. म्हणजे राजानं शिष्टाईला जाऊ नाही. मग राजा कुठंतरी शिष्टाईला गेलाय का? बघा, महाभारतामध्ये कोण गेलं शिष्टाईला? कोण गेलं?
द्वारकेचा रामा तो राजा होता का भिकारी होता? तरी सुद्धा शिष्टाईला गेला. देव असून कमीपणा घेतला. लहानपण देगा देवा शिष्टाईला गेला. त्याने ऐकलं नाही तो भाग वेगळा आहे. अंगदाचा बी तो भाग ऐकणार नाही, तो भाग वेगळाच आहे. पण अंगदाची निवड झाली. अंगदाला असा अभिमान आला. अभिमान आला म्हणजे नुसता फुगला नाही, नम्र झाला. रामाला ती प्रदक्षिणा घातली, रामाचे पाय धुतले, रामाच्या पायाचं तीर्थ घेतलं, 8 अंग जमिनीवर टेकले. 8 अंग, 8 अंग म्हणजे साष्टांग दंडवत. लोक आपण सहज म्हणतो साष्टांग दंडवत, नुसतं आपण पाय शिवतो. 8 अंग जमिनीवर टेकले पाहिजे पुरुषांना. कोणते 8 अंग? 2 पाय, 2 गुडघे, छाती, डोकं आणि अजून एक राहिलं ना, बस कळलं का? हे 8 अंग पृथ्वीवर टेकले त्यानं. रामाच्या पुढे साष्टांग दंडवत घातला. रामा मला आशीर्वाद द्या. कशाला? लंकेत जायला.
वंदोनी लक्ष्मण विभीषण लागला सुग्रीवाच्या चरणात, तेने देवाने आशीर्वचन उल्हासे जाना अनुवादे.
रामाचं दर्शन घेतल्यावर पुन्हा काय बाकीचे दर्शन घेतले का नाही? सगळ्याला समान भाव दिला. रामाचं झाल्यावर लक्ष्मणाचं घेतलं, लक्ष्मणाचं झाल्यावर विभीषणाचं घेतलं, वैऱ्याच्या भावाचं, आणि त्याचं घेतल्यावर चुलत्याचं घेतलं, चुलत्याचं घेतल्यावर आता हे सगळ्यात बारकं होतं. अंगद सगळ्यात बारका होता, पण बुद्धीमध्ये चपळ होता. बळामध्ये मगा किती किती पद्म वानराचं बळ एकट्यात होतं मगा वगैरे 25 पद्म, 20 पद्म वानराचं बळ एकट्याला होतं. माणसं लहान असते पण का पराक्रम करायला काही महान असते, आणि काही दिसायला महान असते पण नुसते मुरकुलासारखे असते. काहीच कमाल नसते. बारीक होता, त्याच्यावर विश्वास टाकला, सगळ्याचा आशीर्वाद घेत निघाला. कुठे गेलं?
श्रीरामाज्ञा वंदन शिष्य जीव अर्पिले श्रीरामासी, तुझे विश्वजगत कपिवंश राम कार्यासी शीघ्र साधे.
सांगितलं, दर्शन झाले. आणि याचा गुरु कोण होता? ह्याचा गुरु हे का नाही? हा आत्मा गुरुचं दर्शन घेतलं, गुरुने आलिंगन दिलं, डोक्यावर हात फिरवला. दोनच माणसाने डोक्यावर हात फिरवा.
पुन्हा एक गुरुनं आणि एक आईनं. दुसऱ्याचा हात म्हणजे पुन्हा मावशीचा हात. वैतागी कुरळाची खाली पाय बस. आमच्या पुस्तकांना म्हणला तू उभं म्हणतो बरं. काही लोक असे असतात. फक्त साधून संतांना डोक्यावर हात फिरव आणि आईने डोक्यावर हात फिरव, आपोआप पोट भरतं, आपोआप तहान लागत नाही, भूक लागत नाही. त्याला माय म्हणते. हनुमानजीने डोक्यावर हात फिरला, हनुमानजी गुरु कसे, हनुमानजीने डोक्यावर हात फिरला, अंगदाच्या डोळ्यात पाणी आलं, डबडबले. गुरुचा डोक्यावर हात फिरलो, आनंद अश्रू आले. हनुमानजीने सांगितले, रडायला गेला, ते म्हणलं रडत नाही, आनंद झालाय. जा, रामाचं कार्य कर, रामाच्या कार्यात कसर ठेवू नको, जेणेकरून राजा रामावर आपलं वर्चस्व निर्माण होईल, दबदबा निर्माण होईल. मी एका गावात जाऊन आलोय आणि तू जाऊन जर घेऊन आला तर बाकीच्या लोकांना पळून दिलं का? हा, इज्जत कमी होण्याची नाही.
नाही.
चादरीच्या फळावर राम आहे सांगितलेला माणूस कुठल्याच फळात गेलं जाणार नाही.
नाही.
हे म्हणजे या नावाची काय किंमत आमच्या राग आलं.
इत्यादी वंदन चरण लोटांगणी वंदनी चरण आज्ञा पाण्या पुसत पुसत.
बलवान बी आहे, धनवान बी आहे आणि पदावर बी आहे. पदावर आहे का नाही? पंतप्रधान कोण आहे?